मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्यासोबतच मंत्री उदय सामंत आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये वर्षा बंगल्यावरती 2.5 तास चर्चा झाली आणि या बैठकीमध्ये छत्रपती संभाजीनगर, Palghar आणि Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघासंदर्भात चर्चा झाली. Sindhudurg Ratnagiri च्या जागेवरती उदय सामंत आपल्या भावासाठी आग्रही आहेत. शिवसेनेला ही जागा सोडल्यास मोठ्या ताकदीनं ही जागा निवडून आणू असा विश्वास उदय सामंत यांनी व्यक्त केल्याचं समजतंय. Palghar मध्ये राजेंद्र गावित भाजपच्या चिन्हावरती निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं समजतंय. याच संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. छत्रपती संभाजीनगर संदर्भात सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडून मराठा नेते आणि मराठा याचिकाकर्ते विनोद पाटील इच्छुक आहेत, पण भाजप सुद्धा या जागेसाठी आग्रही असल्याचं सूत्रांकडून समजतंय. तर या जागेसाठी भाजपचाच उमेदवार मैदानामध्ये उतरणार असं सुद्धा सूत्रांनी सांगितलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.